मित्रांनो, तर 4 लाखामध्ये घर भेटणं हे सगळ्यांचं स्वप्न असतं. तर पिंपरी चिंचवडनी हे घर गरीब रहिवाशांना 4 लाखामध्ये दिलेलं आहे. हे आहे घरकुल, पिंपरी चिंचवडमध्ये घरकुल आहे हे. तर तुम्ही बघू शकता, खूप सारे लोक इथं राहतात. कमीत कमी 100च्या वरती बिल्डिंग्स आहेत इथं. पण इथं गुन्हेगारीचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की जागोजागी इथं गुन्हेगार तयार झालेले आहे. प्रशासनाचं इथं काहीच लक्ष नाहीये. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा बिल्डिंगी आहेत. खूप सारे इथं अशा बिल्डिंगी आहेत. अशा मिळून इथं 150 बिल्डिंगी आहेत. पण इथं झालंय असं, खूप थरारजनक गोष्टी इथं प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दिवसाला इथं घडत असतात. जसं की इथं आता मी तुम्हाला जसं म्हटलं, 100 पेक्षा जास्त बिल्डिंगी आहेत. तर इथं खूप सारे ठिकाणाहून लोक आलेले आहेत इथं राहायला. तर त्यांचे मुलं असतात. तर काही काही झोपडपट्टीच्या तिथून पण आलेले आहेत, काही काही चांगल्या ठिकाणाहून पण आलेले आहेत. हे पालिकेने 4 लाखाला घर दिलेलं आहे. आजच्या दिवशी जर पिंपरी चिंचवडमध्ये घर घ्यायचं म्हटलं तर कमीत कमी 25-30 लाखाला आहे. पण ह्या लोकांना यांची जाणीव नाहीये. तर यांना यांची पोरं ताब्यात ठेवता येत नाही. त्याच्यामुळे इथं गुन्हेगारीला खूप वाढ झालेली आहे. इथं जागोजागी लोकांची हत्या झालेली आहे. हे जे ठिकाण आहे इथं, तर इथं हत्या झालेल्याचं ठिकाण आहे हे. हे तुम्ही समोर बघू शकता, समोरचं ग्राउंड आहे. तर ह्या ग्राउंड मध्ये सुद्धा हत्या झालेली आहे काही काही वर्षापूर्वी, लॉकडाऊनच्या आधी. प्रशासन काही करत नाही. आता बघू काय होतंय. तर तुम्हाला मी संपूर्ण घरकुल दाखवतो कसं आहे, कसं कसं नाही ते. तर हा माझा पहिला व्लॉग आहे, तुम्ही बघू शकता. तर लोक इथं राहतात, चांगली राहतात, चांगली चांगली लोक पण आहेत इथं. पण काही थोड्याशा लोकांमुळं इथं याचं नाव खराब झालेलं आहे. इथं खूप सारे चांगले चांगले लोक पण राहतात. पालिकेने 10 वर्षाआधी घर दिलेलं आहे. बघा तुम्ही किती उंच उंच बिल्डिंगी आहेत या. हे समोरचे घर पण पालिकेच्या अंडरला येतात. घरकुलचा समावेश आहे याच्यात पण. तुम्ही बघू शकता खड्डे किती आहेत. प्रशासन बिलकुलही लक्ष देत नाही किंवा इथले स्थानिक स्थानिक जे नेते आहेत ते सुद्धा लक्ष देत नाही तिथं. तर ही आहे घरकुलची मंडई. तर मंडई तुम्ही बघू शकता.
हे बघा, ही घरकुलची तुमची मंडई आहे. तुम्ही खड्डे बघा, खड्डे किती आहे तिथं. रस्ते कसे आहेत तुम्ही बघा जरा. सुंदर असे बिल्डिंग आहेत खूप साऱ्या. तर असे इथं थरारजनक गोष्टी होत राहतात, हत्यावर हत्या होत राहतात. हे समोरच्या चौकात सुद्धा हत्या झालेली आहे लॉकडाऊनच्या आधीच. अजून पण इथं खूप साऱ्या टोळ्या सक्रिय आहेत. तर आज या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.